हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. नवरा बायकोची भांडणे होतात, मुलं ऐकत नाहीत, मुलं हट्टीपणा करतात, वाईट संगतीला लागलेले आहेत किंवा तुमचे मिस्टर व्यसन करतात किंवा तुम्ही काही चिडचिड करता किंवा सतत निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येत असतात, काहीही करण्याची इच्छा होत नाही, सततचं आजारपण असेल तर यासाठी अतिशय प्रभावी अशी दोन सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही ही सेवा कोणीही करू शकता, स्त्री पुरुष मुलं कोणीही करू शकता. तुम्ही दोन्हीही करू शकता किंवा एक सेवासुद्धा तुम्ही करू शकता. श्रद्धेने विश्वासाने कायमस्वरूपी ही सेवा तुम्ही कराल. जी काही तुमची परिस्थिती आहे, ज्या पण तुम्ही कारणासाठी ही सेवा करत आहात त्यामध्ये 100% फरक जाणवताना तुम्हाला बघायला मिळेल. आता ही सेवा करत असताना पिरियड आली तर तेवढे 4 ते 5 दिवस तुम्हाला स्किप करायचा आहे, पुन्हा तुम्ही ती सेवा कंटिन्यू चालू ठेवू शकता. आता सुतकसुद्धा, सुतक आलं तर तुम्ही तेवढे दिवस सेवा करायची नाही आहे, पुन्हा तुम्ही कंटिन्यू चालू ठेवू शकता. कोणताही उपवास किंवा कोणतीही पूजा मांडणी नाही, कोणताही नियम नाही, साधी सोपी सरळ पण अतिशय आणि प्रभावशाली अशी सेवा आहे. तर पहिली सेवा आपण बघूया. पहिल्या सेवेसाठी काय करायचं आहे, तर आता ही सेवा कोणत्या वेळेमध्ये करायची तर हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर अगदी सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. सुरुवातीला देवासमोर दिवा लावायचा, धूप दीप करायचं, आसन घ्यायचं आणि मग सेवेला सुरुवात करायची. सेवा करण्यासाठी देवासमोर 2 अगरबत्ती लावायच्या आहेत. अगरबत्तीखाली एक अशी प्लेट ठेवायची जेणेकरून त्या अगरबत्तीचा जो अंगारा आहे तो त्या प्लेटमध्ये पडेल. तर सेवा तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करू शकता. तर तुम्ही गुरुवारी जर सेवेला सुरुवात केलात तर उत्तमच आहे, पण जर इतर दिवशी तुम्ही सेवा सुरू केली तरी काही हरकत नाही. सुरुवातीला तुम्हाला 2 अगरबत्त्या लावायच्या आहेत. अगरबत्ती लावल्यापासून ती अगदी संपेपर्यंत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. पहिल्या दिवशी महाराजांकडे साकडं घालायचं आहे, संकल्प करायचा आहे किंवा तुम्हाला ज्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करत आहात ते महाराजांना सांगायचं आहे. जी सेवा आहे ती कमीत कमी 21 दिवस तुम्हाला करायची आहे.
जी काही अडचण आहे ती मुळासकट, हा जो काही प्रॉब्लेम आहे तो मुळासकट दूर होण्यासाठी, निघून जाण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 108 दिवस हा उपाय करायचा आहे. 100% त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. सततचं घरामध्ये आजारपण आहे, डॉक्टरांच्या उपचाराने सुद्धा तुम्हाला काही फरक जाणवत नाहीये, तर ही सेवा करून बघा, तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. 2 ते 3 दिवसामध्येच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. आता अगरबत्ती संपेपर्यंत जप केला, आता अगदी चिमूटभर त्यातील अंगारा घ्यायचा आहे आणि तो ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा करत आहात, जर तुम्ही स्वतःसाठी करत आहात तरीसुद्धा तो तुम्ही तो अंगारा पाण्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये तो चिमूटभर, अगदी चिमूटभर अंगारा घ्यायचा आहे, तो टाकायचा आहे आणि ते मिक्स करून ते पाणी तुम्ही प्यायचं आहे. तुम्ही स्वतःसाठी करत आहात तर तुम्ही स्वतः प्यायचं आहे किंवा तुम्ही ज्या व्यक्तीसाठी करत आहात तर त्या व्यक्तीला ते पाणी पिऊ द्यायचं आहे. आता जर पाणी देणं शक्य नसेल तर तुम्ही जेवणामध्ये सुद्धा देऊ शकता, म्हणजे आमटीमध्ये टाकून देऊ शकता, तुम्ही भाजीमध्ये टाकून देऊ शकता. फक्त त्या व्यक्तीसाठीच तुम्हाला अगदी चिमूटभर हा अंगारा द्यायचा आहे. आता दुसरी सेवा म्हणजे त्यासाठी काय करायचं आहे तर ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. सेम अगदी तुम्ही दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे आणि ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. ग्लास कोणताही चालेल, स्टीलचं चालेल, काचेचं चालेल, कोणतंही चालेल. आणि कमीत कमी 11 वेळा Tarak mantra म्हणायचा आहे. Tarak mantra मोठ्याने म्हणायचा आहे, म्हणजे जेही काही आपण हे पाणी घेतलेलं आहे ते अभिमंत्रित होईल, सिद्ध होईल. तुम्ही ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी संकल्प करायचा आहे. कमीत कमी 21 दिवस किंवा 108 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करत आहात त्या व्यक्तीला हे पाणी प्यायला द्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही या दोन्हीही सेवा अगदी श्रद्धेने, स्वामींवर विश्वास ठेवून, महाराजांवर विश्वास ठेवून तुम्ही जर ही सेवा केलात तर 100% काही 1000% तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. दिलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.